ग्राउंड लेवलला हे सगळं chess चांगल्या पद्धतीनं गेलं पाहिजे आणि त्याचा सगळ्यांना चांगला फायदा झाला पाहिजे. सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये, इतर ठिकाणी जाऊन मी स्पर्धांमध्ये पंच म्हणून काम केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात ichalkaranjiची chessची परिस्थिती खूपच चांगली आहे. चांगले चांगले खेळाडू इथं घडत आहेत. जिल्हास्तरीय ज्यावेळी स्पर्धा होतात कोल्हापुरात किंवा ichalkaranjiत, त्यावेळी ichalkaranjiचे खेळाडू जास्तीत जास्त संख्येने निवड होत आहेत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी. सुरुवात केलेला maharashtra chess असोसिएशनचा उपक्रम होता chess इन स्कूल. त्याचा मेन उद्देश आहे की ग्रामीण ग्राउंड लेवलला हे सगळं chess चांगल्या पद्धतीनं गेलं पाहिजे आणि त्याचा सगळ्यांना चांगला फायदा झाला पाहिजे आणि chess हे मुळापर्यंत गेलं पाहिजे. कारण की तसं बघायला गेलं तर मूळ खेळ भारतीय आहे आणि याचा म्हणावा तेवढा प्रचार व प्रसार झालेला नाही आहे. आता खूप होत आहे, आता भारत पण चांगली प्रगती करत आहे, पण त्यातले जे नियम आहेत, आंतरराष्ट्रीय नियम, ते सगळ्यांना व्यवस्थित कळावेत, त्या नियमांना बुद्धिबळ खेळता यावं यासाठी हा उपक्रम आम्ही सुरू कर केलेला आहे, चालू आहे आणि त्याचा लाभ अजूनही खूप जण घेऊ शकताय. वेगवेगळ्या संस्थेमार्फत, आमच्यामार्फत हा chess इन स्कूल उपक्रम प्रत्येक शाळेत राबवला जातो. त्याद्वारे आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन एक ठराविक वीस तीस विद्यार्थी निवडून त्यांना आम्ही बुद्धिबळाचं शास्त्रोक्त नॉलेज दिलं जातं आहे, त्यांना स्पर्धेसाठी तयार केलं जातं. आणि बुद्धिबळाचे खूप सारे फायदे आहेत, आपण त्या फायद्यांच्याकडे येऊया. बुद्धिबळ खेळल्यामुळे मुलांना स्मरणशक्ती वाढते, बुद्धिबळ खेळल्यामुळे डाव्या आणि उजव्या मेंदूचा विकास होतो, बुद्धिबळ खेळल्यामुळे कॉन्सन्ट्रेशन वाढते, बुद्धिबळ खेळल्यामुळे लॉजिकल थिंकिंग वाढते, बुद्धिबळ खेळल्यामुळे तुम्हाला नोकरीतसुद्धा आरक्षण असते, म्हणजे कोटा असतो, स्पोर्ट्स कोटा. आणि बुद्धिबळ खेळामुळे खूप साऱ्या गुणांचा विकास होतो. आणि बुद्धिबळ म्हणजे एक आनंद आहे, ती एक प्रक्रिया आहे. बुद्धिबळाचे एवढे स्मरणशक्ती, संयम, गणिती कौशल्य इत्यादी गुणांचा विकास होतो. आणि हा उपक्रम, हे सगळे फायदे सर्वांना मिळावेत म्हणून हा chess इन स्कूल उपक्रम सुरू आहे. त्या उपक्रमाचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्या, कारण ग्रामीण भागातसुद्धा हा उपक्रम सुरू झालेला आहे. प्रत्येक शाळेत तो उपक्रम सरकारतर्फे राबवावा अशी मी मला माझी इच्छा आहे. कारण की आता आम्ही ठराविक शाळेकडून किंवा त्या मुलांच्याकडून तो उपक्रम सुरू असतो, पण हा जर सरकारतर्फे जर राबवण्यात आला तर तसं आपण आंध्र प्रदेश, पॉंडिचेरी हे जसे राज्य chessमध्ये प्रगती करत आहेत तशीच जास्तीत जास्त प्रगती आपल्या महाराष्ट्र राज्याची अजून होऊ शकते, हेच मला वाटतं. हे सर्व करत असताना मी राज्यपंचाचीही परीक्षा दिली. राज्यपंच परीक्षा देण्यामागे उद्देश हाच होता की स्पर्धेत मुलांना योग्य नियम कळावेत, त्याचा फायदा पुरेपूर मुलांना स्पर्धा खेळताना व्हावा, स्पर्धेत काही त्रुटी राहू नयेत, मुलांनी नियमाने खेळावे, त्यासाठी आम्ही राज्यपंच परीक्षाही दिली. सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये, इतर ठिकाणी जाऊन मी स्पर्धांमध्ये पंच म्हणून काम केलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या इथेच संजय गडोत स्कूलमध्ये नॅशनल वुमनची स्पर्धा झाली होती, तिथंही मदतनीस म्हणून मी काम केलेलं आहे. स्पर्धा खेळत असताना स्पर्धेचे पण तीन प्रकार स्वरूप असतं, ब्लिट्स, रॅपिड आणि क्लासिकल.
प्रत्येक स्पर्धेचे रूल असतात, त्या स्पर्धांची माहिती, त्या नियमांची माहिती सगळी तुम्हाला chess असोसिएशनच्या साईट्सवर मिळते. तर जे स्पर्धेतले नियम आहेत, बुद्धिबळ नियम म्हणजे कसं टच टू प्ले. आपण जर यावेळी घरी खेळत असतो त्यावेळी एका दिवस ह्या पीसला हात लावतो, एका दिवस दुसऱ्या पीसला हात लावतो आणि ते खेळत असतो. मग ती सवय नकळत मुलांना लागते. तर ज्यावेळी तुम्ही स्पर्धा खेळता त्यावेळी तुम्हाला ते स्पर्धेचं स्वरूप कळते की टच टू प्ले म्हणजे तुम्ही ज्याला हात लावाल ते खेळलं पाहिजे. म्हणजे आपण एखादा निर्णय घेतला तर तो पूर्ण केला पाहिजे. हे बुद्धिबळ आणि जीवन हे थोडंफार एकसारखंच आहे. प्रत्येक जसं एका ठिकाणी बसून आपल्याला बुद्धिबळाची गेम खेळावा लागतो किंवा एखादा निर्णय घेऊन आपण एखादी मूव चालावी लागते, तसंच आपल्या आयुष्यात पण आहे. आपण एखादा निर्णय घ्या घ्यायचा आणि मगच तो पूर्ण करायचा, हे आपल्याला बुद्धिबळ शिकवतं आहे. असे खूप सारे गुणांचा विकास बुद्धिबळमुळे होतो आणि तो जीवनात कसं वापरावा हे बुद्धिबळाचे नियमसुद्धा शिकवतात. महत्त्वाचं आहे chess क्लॉक, म्हणजे एक ठराविक वेळेत तो गेम पूर्ण होत होतो आहे ह्यासाठी ते टाईम असते, त्याच्यामध्ये तो गेम संपला जातो. त्यामध्ये ज्याचा टाईम संपेल तो हारतो. तर त्यावेळी वेळेचं मॅनेजमेंट म्हणजे टाईम मॅनेजमेंट आपल्याला जमलं पाहिजे, हे हा पण त्याचा उद्देश असतो. तर ते chess क्लॉक कसं हाताळायचं, मूव केल्यानंतर क्लॉक प्रेस करायचे आणि खूप सारे नियम आहेत, त्यावर आपण एकदा न सविस्तराने चर्चा करू. पण महत्त्वाचे महत्त्वाचे रूल्स आपण त्या मुलांना शिकवतो. आणि तुम्हाला अजूनही जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या chess क्लबमध्ये किंवा chess school उपक्रमामध्ये भाग घेऊ शकता आणि तुम्हाला सविस्तर माहितीसुद्धा भेटू शकते. प्रशिक्षण करत, राज्यपंच म्हणून काम करत खूप सारे चांगले चांगले खेळाडू घडवलेले आहेत. जवळजवळ हजारोच्या वर विद्यार्थ्यांना मी बुद्धिबळ शिकवलेलं आहे. ते करत असताना जवळजवळ तीस चाळीस विद्यार्थी आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त खेळाडू घडवलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल अथर्व तावरे, शौर्य बगाडिया, आराध्य ठाकूर देसाई, सिद्धी बुबने, संस्कृती सुतार, हित बलदवा, करण दबडे, अजूनही इतर सारे खूप सारे विद्यार्थी आहेत की सगळ्यांचीच मी नावं आता घेऊ शकत नाही. तर मेन आपला chess मध्ये उद्देश असतो की मुलगा आल्यानंतर तो चांगला खेळावा, त्यानंतर त्यांना आंतरराष्ट्रीय नामांकन प्राप्त व्हावं, त्यानंतर त्यांच्या इंटरनॅशनल मास्टर, grand master अशा ह्या पदव्या असतात बुद्धिबळात, त्यांनी तो मिळवण्याचा मानस असतो. chess मध्ये जसं आपण जसं मी सांगितलं की मी कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे, तसंच बुद्धिबळमध्येही इंटरनॅशनल मास्टर ही पदवी असते, grand master ही पदवी असते. ते तुम्ही मिळवल्यानंतर तुम्हाला Indian Railways, Indian Petroleums, L I C याच्यामध्ये जॉब लागू शकतो. वेगवेगळ्या अकॅडमीज व क्लासेसच्या माध्यमातून मी खूप सारे विद्यार्थी घडवलेले आहेत. जयसिंगपुरात चेकमेट क्लासेस या नावाने सुरुवातीला तिथे क्लास चालू होते, तिथल्याही विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केली आहे. त्यानंतर आता तिथेच उपक्रम हा बलदवा शाळेत चालू आहे. ichalkaranji त आता सध्या मी केन chess अकॅडमीचा मुख्य प्रशिक्षक म्हणून काम करत आहे. तिथे प्रशिक्षण शिबिर रोज सुरू असते आणि chess ichalkaranji त वाढावं यासाठी आम्ही दोन तीन महिन्याला स्पर्धा घेत असतो. बुद्धिबळाचे स्पर्धेचं वातावरण प्रत्येक विद्यार्थ्याला कळावं यासाठी आमच्या केन chess अकॅडमीमार्फत व महत्त्वाचं म्हणजे यात आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सहकार्य आहे की lions club ऑफ ichalkaranji चं. त्यांनी गेली दोन हजार तेरा चौदापासून आपल्याला ichalkaranji म्हणजे lions club हे बुद्धिबळ स्पर्धेचं ठिकाण हे सर्व कोल्हापूर जिल्हा व परिसरात माहीत झालेलं आहे. तर तिथे खूप चांगल्या चांगल्या स्पर्धा होतात. जस्ट परवाही एक दहा आणि पंधरा वर्षाखाली बुद्धिबळ स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, कर्नाटकातील खेळाडूंनी भाग घेतला होता आणि दोन्ही गटात ichalkaranjiचेच खेळाडू जिंकले. हे विशेष कौतुकाने मला सांगावं लागेल. बाहेरच्या ही चांगल्या जिल्ह्या सांगली जिल्ह्यातले आपले शेजारीचे आहेत त्यांच्याही विद्यार्थ्यांनी चांगली कामगिरी केली आणि ते उपविजेते झालेले आहेत. सुरुवातीच्या काळात दोन हजार तेरा चौदापासून मी व माझ्या मित्रपरिवाराने खूप चांगल्या पद्धतीने Lions Club of Ichalkaranji, Rotary Club व इतर ठिकाणी चांगल्या चांगल्या स्पर्धा घेऊन, वयोगटात स्पर्धा घेऊन ichalkaranjiत चांगलं वातावरण तयार केलेलं आहे. सध्याही मी आणि आमचे सहकारी ichalkaranjiत चा वयोगटाच्या स्पर्धा, खुल्या स्पर्धा घेऊन ichalkaranjiत बुद्धिबळाचं वातावरण अजूनही तयार करत आहेत. आपल्या इथले खूप सारे खेळाडू राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावर खेळलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट, आपल्या ichalkaranjiत तालुका, जिल्हा, विभागा स्तरावरही ichalkaranjiचे खेळाडू जिंकत आहेत. राज्यस्तरीय खेळ स्पर्धेतही ichalkaranjiचा अथर्व तावरे कंटिन्यू दोन तीन वर्ष झालं तो राज्यस्तरीय स्तरावर शालेय स्पर्धेसाठी सिलेक्ट झालेला आहे. आणि महत्त्वाची जमेची गोष्ट, माग ह्याच वर्षी चौदा वर्षाखालील मुलींच्या संघाचा कोच म्हणून माझी निवड झाली होती आणि मी त्या संघाचा टीम प्रशिक्षक होतो. तर महाराष्ट्र संघाला राष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक मिळवून देण्यात माझाही छोटासा रोल आहे, याचा मला अभिमान आहे व ichalkaranjiचंही नाव तिथंपर्यंत गेलेलं आहे याचं कौतुक वाटते. कोल्हापूर जिल्ह्यात ichalkaranjiची chessची परिस्थिती खूपच चांगली आहे. चांगले चांगले खेळाडू इथं घडत आहेत. जिल्हास्तरीय ज्यावेळी स्पर्धा होतात कोल्हापुरात किंवा ichalkaranjiत, त्यावेळी ichalkaranjiचे खेळाडू जास्तीत जास्त संख्येने निवड होत आहेत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी. ही चांगली जमेची गोष्ट आहे. बुद्धिबळ शिकताना किंवा शिकवताना काही गोष्टी पालकांनीही काळजी घ्यावी, ते मला महत्त्वाचं नमूद करावं लागते. ज्या ठिकाणीही तुम्ही बुद्धिबळाला मुलाला कोचिंगला पाठवत असता, खास करून जर चांगलाच खेळाडू घडवायचा असेल तर त्या कोचची थोडीशी पात्रता तुम्ही तपासून पाहावी, तो रेटेड खेळाडू आहे की नाही किंवा त्याचं बुद्धिबळात ह्याच्यापूर्वीची काय कामगिरी आहे, तो कमीत कमी थोड्याफार तरी स्पर्धा खेळलेला आहे की नाही, हे असं मला पर्सनली वाटतं की तुम्ही त्याची चाचपणी करूनच त्याला चांगल्या खेळ कोचकडे पाठवावे, म्हणजे तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल आणि एक चांगला खेळाडू घडवायला तुमचीही मदत होईल. पालकांनीही एखाद्या कोचला कमीत कमी दोन तीन वर्षे तरी दिलं पाहिजे, कारण की तो त्याला चांगला घडवू शकेल. जसं की समजा एखादं तुम्ही रोप लावलं तर त्याचं वृक्षात रूपांतर व्हायला वेळ लागतो, तसंच आहे जर एखाद्या खेळाडूला एखाद्या राष्ट्रीय स्पर्धेत किंवा चांगल्या स्पर्धेत कामगिरी करायची असेल तर ठराविक तुम्ही वेळ दिला पाहिजे, त्या मुलाला वेळ दिला पाहिजे, तर तो ती चांग चांगली कामगिरी करू शकतो. जागतिक स्तरावर भारताची स्थिती खूपच मजबूत आहे. जी सर्वात मानाची स्पर्धा मानली जाते कॅन्डिडेट मास्टर, तर त्यामध्ये जगभरातले जवळजवळ दोनशेपेक्षा जास्त देशात बुद्धिबळ खेळलं जाते. तर त्यातले आठपैकी कॅन्डिडेट मास्टरमध्ये तीन खेळाडू हे भारतीय आहेत. ही विशेष कौतुकाची गोष्ट आहे. आणि त्यातील एक विदित गुजराती हा महाराष्ट्राचाच आहे. ही विशेष महत्त्वाची बाब आहे. बुद्धिबळात ही करिअरच्या संधी आहेत. जिल्हा क्रीडा पुरस्कार असेल किंवा कॉलेजला ॲडमिशन घेताना असेल, इतर एल आय सी असेल, वेगवेगळ्या सरकारी नोकरीमध्ये बुद्धिबळाचा राखीव कोटा असतो, त्यातून बुद्धिबळाला करिअरच्या संधी आहेत. तसेच तुम्ही बुद्धिबळ प्रशिक्षक म्हणून, बुद्धिबळ पंच म्हणून, बुद्धिबळ ऑर्गनायझर म्हणून तुम्ही या क्षेत्रात येऊ शकता. शाळेत बुद्धिबळ हा उपक्रम सर्व सेवाभावी संस्थांनी व सरकारने प्रत्येक शाळेत सुरू करावा, म्हणजे महाराष्ट्राची व भारताची चांगलीच कामगिरी बुद्धिबळात होईल, खास करून महाराष्ट्राची, कारण की महाराष्ट्रात खूप चांगलं पोटेन्शियल आहे जे आपले खेळाडू चांगल्या स्तरावर कामगिरी करू शकतात. मला एवढंच वाटतं की हा मूळ खेळ भारतीय आहे आणि हा प्रत्येक भारतीयाला आला पाहिजे. सर्वांनी बुद्धिबळ खेळ शिकला पाहिजे. त्या सर्वांनी आपापल्या पाल्याला स मोठे लहान मोठे सगळेही chess खेळू शकतात. बुद्धिबळमुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अल्झायमर जो आजार आहे तो होत नाही. बुद्धिबळ खेळामुळे बुद्ध अल्झायमरची शक्यता खूपच कमी असते असं संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. बुद्धिबळ खेळ सर्वांनी खेळावा, त्याचा आनंद घ्यावा आणि आपला मूळ भारतीय खेळ आहे तो सगळीकडे प्रचार व प्रसार करावा. हरलो जरी एक एक डाव मी, तरी विजयी केले मला त्याच पराभूत डावांनी. हरलो एक एक डाव मी, तरी विजयी केले मला त्याच पराभूत डावांनी. मला एवढंच सांगावं लागते, खेळ म्हणजे जिंकलो हरणं हे आलंच, पण हरल्यानंतरनं ते हरणं म्हणायचं नाही, तर त्यातून आपण गोष्ट शिकायची असते. तो डाव आपण कसा हरलो, त्यात काय चुका केल्या, त्या अजून त्यातून काय करता येत होतं, हे आपण प्रत्येक खेळाडूनं त्या डावातून शिकलं पाहिजे, गेम ॲनालिसिस केलं पाहिजे, पालकांनीही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, तर त्या खेळाडूची चांगली प्रगती होऊ शकते. धन्यवाद.